नमस्कार मंडळी, Ranatali pakhar चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला कुठल्या आयुर्वेदिक औषधीबद्दल किंवा कुठल्या झाडपाल्याबद्दल किंवा कुठल्या शेतीच्या शेतीला उपयोगात असलेले कुठले अवजारं किंवा त्या शेती उपयोगासाठी काही औषधी याच्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार नाही. तर मी आज अशा एका मुद्द्यावरती बोलणार आहे, अशा एका टॉपिकवरती बोलणार आहे की ते खूप गरजेचं आहे आणि अत्यंत आवश्यक आहे. तर मंडळी, हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, स्किप करू नका, कारण माहिती खूप महत्त्वाची आहे. तुम्ही व्हिडिओ अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे तुम्ही यूट्यूबवरती कितीही जरी सर्च मारले किंवा कितीही जरी शोधले तरीसुद्धा तुम्हाला तुम्हाला हा व्हिडिओ, अशा प्रकारचा व्हिडिओ मुळीच भेटू शकणार नाही आणि मला तरी नाही वाटत की असेल म्हणून. तर म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाचा आहे आणि खूप उपयोगी आहे. तर महत्त्वाचं म्हणजे आजचा व्हिडिओ हा कसा आहे, तर आपल्याला न समजून येणारे आजार, म्हणजे जी सहसा आपल्याला समजून येत नाही, आपल्या लक्षात येत नाही, आपल्या निदर्शनास येत नाही, अशी काही आजार असतात, अशी काही रोगं असतात की त्यामुळे आपण ग्रासले जातो आणि एक दिवस अशी पाळी येते की त्या आजाराचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये विस्फोट झाल्यासारखा होतो आणि त्यावेळेला आपल्याकडं काही पर्याय राहत नाही. तर त्यावेळेला माणूस दगावण्याची सुद्धा जास्तीत जास्त शक्यता असते. तर मंडळी, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, काय माहिती आहे आजची. तर काही पॉईंटसुद्धा मी नोट करून ठेवले आहे, ते नोट पॉ पॉईंटनुसार मी तुम्हाला step by step step by step सांगतो. तर चला सुरू करूया. मंडळी, नंबर एक, अधेमध्ये अचानक पोट दुखणे. मंडळी, जर का तुमचं अधेमध्ये अचानक पोट दुखत असेल आणि म्हणजे आपण जेवण केल्यानंतर कधी कधी काय होते, बाहेर फिरायला जातो त्यावेळेस अचानक आपलं पोट दुखायला येते, वन साईड पोट दुखायला येते, किंवा कधी कधी काय होते की आपण जेव्हा थोडं कोमट पाणी पिलं किंवा थंड म्हणजे पाणी पिलं तर त्यावेळेला सुद्धा कधी कधी अचानक पोट दुखायला येते. तर ते त्यामध्ये तुमच्या अल्सर होण्याची किंवा किंवा इतर काही, मी म्हणणार नाही एक्झॅक्टली तुम्हाला तेच होईल म्हणून, परंतु ही एक लक्षणे असतात, तर त्यामुळे सुद्धा तुम्ही खूप काळजी घ्या. त्यानंतर दुसरं आहे रात्री डोळे दुखणे, <clears throat> माफ करा. त्यानंतर आहे रात्री डोके दुखणे. रात्रीच्या वेळेला काय होते, दिवसभर आपण काम करतो, थकवा आल्यानंतर रात्रीला काय होते की अर्ध डोके दुखायला लागते, तर अर्धे डोके दुखते. कधी कधी काय होते तर असं डोकं दुखते, दो दोन दोन दिवसानं, एक एक दिवसानं डोकं दुखत राहते. आपण म्हणतो की दिवसभराच्या कामानं आपण थकलो त्यामुळे कदाचित डोकं दुखत असावं, असा आपला गैरसमज होतो. परंतु याला तुम्ही कसल्याही प्रकारे या डोके दुखण्याला तुम्ही इग्नोर करू नका, कारण हा सुद्धा एक खूप मोठा आजार असू शकतो.
त्यानंतर भूक न लागणे, साधारणतः हे क केव्हा होते की उन्हाळ्यामध्ये आपण जेव्हा बाहेर फिरायला जातो किंवा एखाद्या ठिकाणी आपण निवांत एका ठिकाणी जेव्हा बसतो किंवा आपल्याला काही काम करत नसतो त्यावेळेला त्या व्यक्तींना विशेषतः भूक लागत नाही. तर ही भूक न लागणे हा एक कारणसुद्धा <clears throat> कोणत्या तरी आजाराचा असू शकतो. तर त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टीकडे सुद्धा खूप चांगलं लक्ष देणे आवश्यक आहे. कारण भूक न लागणे म्हणले तर आपल्या पोटाचे काही आजार असू शकतात, तर त्यामुळे तुम्ही त्याच्याकडे सु सुद्धा लक्ष द्या. त्यानंतर पोट फुगून येणे, कधी कधी काय होते, पोट आपला फुगल्यासारखं वाटते, असं फुगून टुंब झाल्यासारखं वाटते, त्यामुळे पोट फुगण्यावरती पोट फुगत असेल तुमचा वारंवार किंवा पोट फुगला जरी नसेल पण तुम्हाला वाटत असेल की माझं पोट फुगलं आहे, तेव्हासुद्धा सुद्धा तरीसुद्धा तुम्ही खूप त्याकडे लक्ष द्या. त्यानंतर आपण रात्रीला आता नियमित जे काम करतात तर रात्रीच्या वेळेला त्यांचं तर वेगळं आहे, पण ज्या लोकांना लवकर झोप लागत नाही, उशिरापर्यंत झोप लागत नाही, त्या व्यक्तींसाठी एक बी पी, ब्लड प्रेशरसारखे असे विविध आजार असू शकतात किंवा त्यांचं म्हणजे चिंता रोगसुद्धा असू शकते. तर त्यामुळे झोपेकडे सुद्धा तुम्ही इग्नोर करू नका, मात्र झोपेच्या गोळ्या खाऊ नका. यावरती आपला सु आपल्याकडे सुद्धा आयुर्वेदिक उपचार आहेत, ते तुम्ही करून घेऊ शकता. तुम्हाला झोप लागत नसेल तर आपल्या प्लेलिस्टमध्ये जा, आपल्या व्हिडिओमध्ये गेले, आपल्या चॅनलच्या व्हिडिओमध्ये गेले तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी सुद्धा एक व्हिडिओ टाकलेला आहे झोपेवरती उपाय, तो सुद्धा तुम्ही करून वेगवेगळे उपाय सांगितले आहेत दोन तीन, ते करून सुद्धा तुम्ही आपली झोप घेऊ शकता. त्यानंतर सकाळी उशिरापर्यंत झोपून उठणे हा एक आजार म्हणता येणार नाही. काही काय काहींचं याच्यावरती वक्तव्य असेल की उशिरापर्यंत झोपणे हा एक आवडते आम्हाला म्हणून झोपतो, किंवा काही लोकांना म्हणजे खूप उशिरापर्यंत झोपायची सवय असते, हा त्यांचा भाग तरी वेगळा. परंतु काहींना काय होते की आपण लवकर जरी झोपू तरीसुद्धा खूप उशिरापर्यंत जाग येत नाही, त्यासाठी सुद्धा त्यामुळे तुमच्या जो डोका आहे किंवा ब्रेन Cancer, ब्रेन ट्यूमर जो म्हणतो, तर तशा प्रकारचे आजार उद्भवण्याची सुद्धा जास्तीत जास्त शक्यता असते. याकडे सुद्धा इग्नोर करणे किंवा दुर्लक्ष करणे हा खूप धोक्याचं ठरू शकते. त्यानंतर अंगाला खाज सुटणे, कधी कधी काय होते, चालता चालताच अंगाला खा खाज सुटते. माझा एक मित्र आहे, त्या मित्राला अचानकपणे अर्थिंग आल्यासारखं खाज सु खाज सुटते. तर हे तुमच्या रक्त जो आहे, रक्त जे शुद्ध आहे, आपण आपलं रक्त शुद्ध असायला पाहिजे, अशुद्धीकरणाचं सुद्धा एक कारण असू शकते, तर त्यामुळे याच्याकडे सुद्धा इग्नोर करायचं नाही, लक्ष द्यायचं देऊ नका. त्यानंतर अचानक छाती भरून येणे, विशेषतः मला सुरुवातीला याच्याबद्दल मला ज्ञान नव्हतं, मी अभ्यास करायला सुरुवात करायला होतो त्यावेळेला माझीसुद्धा कधी अधेमध्ये छाती भरून येत होती आणि असं म्हणजे कोणीतरी दाबत आहे, दडपण देत आहे छातीला असं वाटत होतं.
तर याकडे सुद्धा तुम्ही दुर्लक्ष करू नका. तर यावरती मी उपाय सांगणार आहे, शेवटी हे संपूर्ण झाल्यानंतर उपायसुद्धा सांगतोय. तर खूप चांगले आहेत, ज जबरदस्त आहेत आणि तुम्ही नेहमी वापरू शकता, नेहमी करू शकता असे उपाय आहेत. त्यानंतर शरीरावर आलेला चट्टा, एखाद्या ठिकाणी कोणत्याही शरीराच्या कुठल्याही भागावरती जर का एखादा चट्टा आला असेल तर तो चट्टा कसल्याचा आहे, काय आहे हे नेहमी तपासत राहणे, आपल्या शरीराला पाहत राहणे, आपल्या शरीराची पाहणी करत असणे हे अत्यंत आवश्यक आहे. तर व्हिडिओ कदा कदाचित हा मोठा होऊ शकतो, पण तरीसुद्धा तुमच्या खूप उपयोगाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर शरीरावरती जो चट्टा आहे त्या चट्ट्याचा तुम्ही एखाद्या कुष्ठा रोगाचा सुद्धा असू शकतो किंवा इतर का आजाराचा सुद्धा असू शकतो. तर त्यामुळे त्या चट्ट्यावरती वेळीच लगेचच इलाज करा. आपल्या चट्ट्यावरती दाग, खाज, खुजली याच्यावरती सुद्धा काही व्हिडिओ आहेत, ते सुद्धा तुम्ही बघून घेऊ शकता. परंतु एखादा चट्टा जातच नसेल तर तुम्ही वैद्यांना सुद्धा दाखवून घ्यावा. त्यानंतर डोळ्यांच्या बाबतीमध्ये डोळे जे आहेत, डोळे लाल येणे, डोळ्यांची गरमाहट होणे, त्यानंतर डोळे दुखायला लागणे, अशी विविध आपल्याला डोळ्यांचे सुद्धा काही आजार असतात. तर ते डोळ्यांचे आजार जे आहेत ते सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत, कारण आपल्याला डोळे ही निसर्गाने दिलेली एक खूप मोठी मोलाची देणगी आहे. तर त्या डोळ्यांना जपणे हा आपलं एक खूप महत्त्वाचं काम आहे. त्या त्यामुळे डोळे तुम्ही जपा आपली, कारण डोळ्यांची जर का प्रकाश ज्योत कमी झाली तर आपण ती वापस आणणं आणि वापस लवटवणं खूप कठीण आहे. मग त्यानंतर ते चष्मा वगैरे लावणं हे खूप म्हणजे निसर्गाचं दिलेलं जे आहे प्रथमचं आहे ते एक खूप चांगलं राहते. त्या त्यावरती पुन्हा डोळ्यांची निगा कशी राखायची यावरती सुद्धा आपला एक व्हिडिओ टाकलेला आहे, ते सुद्धा तुम्ही बघून घेऊ शकता. डोळ्यांना सुद्धा आणि चांगलं ठेवण्यासाठी आपण सकाळी रोज पाण्याचे सटके तोंड फुगवून असं मारायला पाहिजेत. याच्यावरती मी तुम्हाला खूप चांगला उपाय सांगणार आहे. अशा प्रकारे काही तुम्हाला जर का आजार असतील, अशा प्रकारे काही डिसीज तुम्हाला आढळून येत असतील तर तुम्ही नक्की याच्यावरती इलाज करण्याचा नक्की प्रयत्न करा आणि शक्यतो स्वतःची काळजी घेत राहा. अशी विविध जे आजार आहेत कधी हां आणि पुन्हा तुम्हाला सांगायचं राहिलं, कानाची जी पापणी आहे, कानाची पाडी जी आहे, हे कानाची पाडी जाड असेल, म्हणजे आता जर का ज्यांची जन्मापासून जाड असेल तो वेगळा भाग, परंतु आता काही कालावधीनंतर जर का जाड आली असेल, त्यांची जाड होत असेल किंवा जठर लागत वाटत असेल, ब बधीर वाटत असेल किंवा या ठिकाणी जर का काही डागाडागा होत असतील तर ते सुद्धा तुम्ही आपल्या कोणत्या तरी एका आजाराचं लक्षण असू शकतात. तुम्ही त्याकडे सुद्धा लक्ष देऊ लक्ष देणे खा फारच महत्त्वाचं आहे.
याच्यावरती मी तुम्हाला जे आपण नियमित करू शकतो असेच मी उपाय सांगणार आहे आज. आणि जे चांगले उपाय आहेत, घट्टर उपाय आहेत, म्हणजे पक्के उपाय आहेत, त्यावरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पडून आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हे जे नियमित वापरात येऊ शकतात आपण, आणि आजार असोत अथवा नको असोत, हे तुम्हाला निरंतर तुम्ही करू शकता आणि एकदम साधे आणि सोपे उपाय आहेत असे मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिला उपाय आहे गवती चाय. आपण जे सकाळी रोज चाय पितो ते चाय आपण पी पितो, साखर त्याच्यामध्ये टाकतो, साखर आणि चायपत्ती टाकतो. हे चाय जर तुम्ही जे पि जे पिता ते चाय पिण्या तेवाले चाय पिण्यापेक्षा तुम्ही जर का वनस्पती चाय किंवा गवती चाय किंवा त्याला आपण आयुर्वेदिक चायसुद्धा म्हणू, हिरवं चाय, वेगवेगळी नावं देऊ शकतो आपण आपापल्या पद्धतीनं. तर ते सुद्धा तुम्ही चाय जर का पिले तर नक्कीच तुम्हाला खूप चांगला फायद्याचं ठरू शकते. यामध्ये तुम्ही काय करायचं, चाय टा बनवत असताना गवती चाय जी आपल्याला मिळते ते गवती चाय टाकायची, त्याच्यामध्ये गूळसुद्धा तुम्ही टाकू शकता, गूळ नसेल तर साखर पण चालेल. त्यानंतर पिंपळाची काही पानं वाळलीवाली टाकले तर खूपच तुम्हाला चांगला फायद्याचं ठरेल. त्यानंतर तुमचा पोट साफ होण्यासाठी खूप उपयोगी ठरत ठरते ते. त्यानंतर डोळ्यांना काही जर का त्रास होत असेल किंवा हे निरंतर करा, तुम्ही निरंतर करा. डोळे आपण जेव्हा ब्रश करतो सकाळी, ब्रश केल्यानंतर आपण जेव्हा पाण्यानं जेव्हा तोंड धुतो त्यावेळेला पाणी जर तोंड धुवून झाल्यानंतर तुम्ही तोंडामध्ये पाणी घ्या असं पूर्ण भक्कम भरून असं, आणि पा खुले डोळे करून पाण्याचे सटके मारा. चांगलं पाणी, शुद्ध पाणी घ्या, सकाळचं आलेलं नळाचं किंवा विहिरीचं काढले तुम्ही तरी चालेल, बोरवेलचं काढले तरी चालेल. तर ते तुम्ही उघडे डोळे करून असे वीस ते पंचवीस वेळा जर का सटके घेतले, सुरुवातीला तुम्हाला आता करायला त्रास होईल, जवळपास तुम्ही चार ते पाच वेळाच करू शकाल सुरुवातीला, <laughs> नंतर तुम्हाला त्याची सवय पडेल. परंतु शक्यतो वीस ते पंचवीस वेळा करण्याचा प्रयत्न करा, असा दम घुटल्यासारखा वाटते सुरुवातीला. त्यानंतर गवती चायसोबत तुम्ही जे हप्त्यातून दोन तरी दिवस, आठवड्यातून दोन तरी दिवस जिरा चायसुद्धा तुम्ही पिऊ शकता. जिऱ्याची चाय, त्यामध्ये चायपत्ती टाकायची नाही, तर तुम्ही जिराची चाय टाका, जिऱ्याची चाय तुम्ही बनवू शकता आणि जिऱ्याची चाय बनवून तीसुद्धा तुम्ही पिऊ शकता. म्हणजे काय, चायपत्ती नाही टाकायची, साखर टाकायची आणि जिरा त्याच्यामध्ये टाकायचा, तर तुम्हाला खूप चांगलं बरं लागेल, बरं वाटेल. एखादा त्याच्यामध्ये लिंबू जी असते, लिंबूचं पानसुद्धा टाकू शकता, खूप चांगलं होईल. त्यानंतर एखादा दिवस असं ठरवा की त्या दिवशी तुमच्याकडे ताक असेल किंवा मठ्ठा असेल, तो ताकसुद्धा पिऊन तुम्ही काढा. दिवसभर जेवण करायचं नाही, फक्त ताक प्यायचा. आपल्या शरीराची जी आहे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, स्मरणशक्ती वाढवते. त्यानंतर याचा युवक लोकांना खूप चांगला फायदा होतो. जे मानसिक संतुलन जे आहे ते सर्क्युलेटर आहे ते खूप चांगलं स्ट्रॉंग राहते, व्यवस्थित राहते आणि आपली काम करण्याची जी ताकद आहे, जे स्टॅमिना आहे ते सुद्धा वाढते. त्यानंतर हा सर्वात मोठा आणि जबरदस्त आहे आणि हा सर्वांचा सर्वांना करायलाच पाहिजे. रोज सकाळी उठून नियमित व्यायाम, नियमित व्यायाम करा. रोज सकाळी उठा, शक्य तितक्या सकाळी उठा उठा जवळपास पाच वाजतापर्यंत जरी उठले तुम्ही तरी खूप चांगलं. आणि सकाळी उठल्यानंतर योगा करा, व्यायाम करा आणि सकाळची कोवळी ऊन घ्या. सकाळची केव कोवळं श्वासोच्छवास हे निसर्गरम्य वातावरणातलं खूप चांगलं राहते. तुमच्या आरोग्यासाठी खूपच आहे एक बेस्ट उपाय आहे नियमित व्यायाम करणे. तुम्ही सकाळी असं नाही की खूप सकाळला उठा, खूप पहाटेला उठा, पाच वाजता उठले तरी तुम्ही चालेल. आणि पाच वाजता उठून तुम्ही निसर्गरम्य वातावरणामध्ये सकाळचं कोवळी ऊन घ्या, श्वासोच्छवास करा, तिथं कोवळी योगा करा. योगा केल्यानं खूप चांगले फायदे होतात. तुमची विविध आजार जो जे आहेत ते सुद्धा पडून जातात. तर तुम्ही याच्यासाठी सुद्धा याच्यासाठी सुद्धा खूप चांगला प्रयत्न करा, तुम्ही करत नसाल तरी. त्यानंतर तुम्ही फिरायला जेव्हा जाता त्यावेळेला कडुलिंबाची झाडं आपल्याला रस्त्यामध्ये पडतातच. कदाचित तुम्हाला सवय नसेल पण सवय करा, <laughs> खूप चांगलं होते. त्याची कोवळी पानं जी राहते ती कोवळी पानं खाण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला तुम्हाला कडू वाटेल, एक दोन पानंच खा छोटी छोटी, नंतर ती सवय वाढवत जा. खूप मोठ्या प्रमाणात असं गुच्छ नाही खायचं, नाहीतर जहरीले बनाल. <laughs> तर कडुलिंबाची दोन तीन पानं खा रोज, तुम्हाला खूप चांगला फायद्याचं राहील. त्यानंतर गुडवेल, गुडवेल हा एक सुद्धा खूप चांगला उपाय आहे की याला हिंदीमध्ये गिलियासुद्धा म्हणतात. तर गुडवेल जर का तुमच्या परिसरामध्ये असेल, कुठं बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळत नाही गुडवेल, तर तुमच्या तुम्हाला जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठून तरी शोधून आणा आणि ते झाड लावा. एक कांडी जरी आणले तरी ते जगते, सह सहजच जगते ती. तिला पाण्यानं वाढवा. वाढवल्यानंतर एका आठवड्यामधून एकदा जरी तुम्ही ती गुडवेलची कांडी खाल्ले, चघळले आणि त्याचा अर्क जर का पोटात घेतले तर खूपच चांगला आणि जबरदस्त तुम्हाला खूप चांगला फायदा होईल त्याचा. हा याचा कडू वगैरे काही वाटत नाही, तुम्ही जर का खाल्ले ते तर कांडी तर त्याची तर खूप चांगला फायदा होईल. त्यानंतर तुमच्या पोट साफ होण्यासाठी, आपल्या शरीराला व्यवस्थित ठेवण्यासाठी पोट साफ होणे सर्वात आधी महत्त्वाचं आहे. जर का तुमचं पोट साफ होत नसेल तर तुमची रोगप्रतिकारक क्षमता वाढणार नाही आणि रोगप्रतिकारक क्षमता किंवा शक्ती वाढली नाही तर आपली रोगांशी लढण्याची ताकद राहत नाही. आणि अशा वेळेला काय होते, रोगांशी लढण्याची ताकद नसली तर आपल्याला विविध आजार हे ग्रासत असतात.
त्यामुळे किंवा तुमच्या काही शरीरातले इतर जरी आजार असले, तुम्हाला काही सकाळी गॅसेसचा काही प्रॉब्लेम असलं तर तुम्ही काय करा, एरंड तेल, एरंड तेल सर्वांना माहिती असेल. रोजच्या वापरामध्ये, रोजच्या जेवणामध्ये तुम्ही पोळीमध्ये दोन ते तीन चम्मच जर का जे पीठ आपण घोळतो त्या पिठामध्ये, त्या कणकीमध्ये, आट्यामध्ये जर का तुम्ही एरंडचं तेल टाकले तर तुमच्या परिवाराला सोबत सोबत तुमच्यासोबत सोबत तुमच्या परिवाराला सुद्धा याचा चांगला फायदा होईल. किंवा घरचे लोकांना याचा काही त्रास नसेल किंवा घरच्या लोकांना विरोध करत असतील तर तुम्ही एरंडचं तेल छोट्याशा बॉटलमध्ये घेऊन मार्केटमधून किंवा बाजारातून शक्यतो ओरिजिनलवाला घ्या, चांगलं घ्या. एरंडचं तेल, एरंडचं तेल तर तुम्ही जर का घेऊन आणले आणि एका बॉटलमध्ये छोट्याशा ठेवले, रोज सकाळी पाण्यासोबत एक चम्मच टाकून त्याला जर का तुम्ही चांगलं ढवाळून पिले तर नक्कीच तुम्हाला खूप चांगला बरं वाटेल. पाण्यासोबत जरी शक्य होत नसेल तर तुम्ही चायमध्ये टाकूनसुद्धा ते पिऊ शकता. छोटंसं चा चाय हे लेफ्ट ठेवायचं, म्हणजे मागं ठेवायचं तोंडाला चव ठेवण्यासाठी. त्यानंतर तुम्ही आपल्या निरंतर वापरासाठी आपल्या जेवणामध्ये लसणाचा नेहमी वापर करा. लसण जे आपण म्हणतो, लसण जर का तुम्ही वापरामध्ये ठेवले तर तुमच्या शरीरातले Vat lakva अशा प्रकारचे जे आजार आहेत ते येण्यासाठी टळतात, येणारे जे आहे ते सुद्धा टळतात. तर लसणाचा वापर करा. त्यानंतर जेवणाचा, जेवणामध्ये आपण जे जेवण बनवतो जेवणामध्ये कडू ह्या गोडलिंबाचा अवश्य वापर करा. त्यानंतर तुम्ही काही भाज्यांमध्ये अद्रक जरी टाकले तरी खूप चांगलं होते. चाय पित असताना अद्रक टाका चायमध्ये सुद्धा, तुम्हाला गवती चाय चांगला त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अद्रक टाकू शकता. तर मंडळी, ही जी माहिती होती ही माहिती अत्यंत उपयोगाची होती तुमच्यासाठी आणि तुमच्या परिवारासाठी, तुमच्या इतर नातेवाईकांसाठी, तुमच्या मित्रांसाठी, तुमच्या तुमच्या भावंडांसाठी. तर ही माहिती इतरांनासुद्धा सांगा, इतरांनासुद्धा शेअर करा, कारण अशी माहिती यूट्यूबवरती मिळणे हे शक्य नाही. तर त्यामुळे व्हिडिओ आवडला तर लाईक करून घ्या आणि शेअर करा आपल्या. तर आणि काही नाही समजलं तर कमेंट करून विचारा मला, शक्यच नक्कीच तुम्हाला मी तुमच्या प्र कमेंटचे उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. नाही शक्य झालं तर व्हिडिओ बनवीन, तुम व्हिडिओ बनवून तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की देईन. आणि त्यानंतर आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि आलेल्या बेलघंटीला वाजवून द्या, कारण येणारी व्हिडिओची प्रत्येक नोटिफिकेशन तुम्ही मिस होऊ देऊ नका. त्यासाठी बेलघंटीला सुद्धा वाजवा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.